नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक पावसाळी भाजी बघतोय, ती म्हणजे टाकळा. आणि टाकळा हा आपण काय त्याची असे शेतामध्ये लागवड वगैरे करत नाही, तर ते पावसाळ्यात तो आपसुका उगवणारी ही भाजी आहे. आणि ही भाजी आपण आज कशी करायची ते बघतोय. ही आहे टाकळ्याची भाजी आणि ही अशा प्रकारे ह्याची पानं असतात. हे बघा, आता ही पानं मी सगळी अशी तोडून घेणार आहे. आपल्याला फक्त पानच घ्यायची आहेत आणि पुढची कोवळी डिक्शी घेतली तरी चालेल, पण शक्यतो पानच घ्यावी. अशा प्रकारे त्याची आपल्याला पानं तोडून घ्यायची आहेत. ही भाजी आता तोडून झाली की मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे, कारण ही भाजी पावसाळी आहे, त्याच्यामुळे त्याला माती भीती सुद्धा लागलेली असते, त्यामुळे ती स्वच्छ धुणं आवश्यक आहे. आणि अशाही एरवी पण आपण पालेभाज्या जेव्हा आणतो तेव्हा आपण दोन तीन पाण्याने धुवून घेतोच, त्याच्यामुळे ही पण आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही अशी ही भाजी आपली तोडून झालेली आहे आणि मी आता ही तीन चार पाण्याने धुवून घेणार आहे आणि मग चिरून घेणार आहे आणि नंतर आपण पुढली कृती पाहूया. ही भाजी आता चिरून झाली आपली आणि ह्याला थोडा असा उग्र उग्रपणा असतो आणि म्हणून ती आपण पाण्यामध्ये उकळवून घेऊया. आता पाणी घालून आपण ही उकळवून घेऊया एकदा. बुडेपर्यंत हे पाणी घातलंय मी आणि आता मी हे गॅसवर ठेवते. साधारण तीन ते चार मिनटं ही भाजी आपल्याला उकळवून घ्यायची. असं उकळवून झाल्यावर त्याचा तुरटपणा आणि उग्रपणा निघून जातो पाण्याबरोबर आणि म्हणून आता ही उकळवली की मी चाळणीत टाकून ती घेणार आहे आणि त्याचं पाणी सगळं काढून टाकणार आहे. ही झाली पाण्यात घालून उकळवण्याची एक पद्धत. पण तुम्ही जरी त्याला मीठ लावलं आणि जरी हाताने अशी पिळून घेतली तरीसुद्धा चालेल. जशी आपण कारली बिरली पिळ पिळतो की नाही, तसं तो पाला पिळून घेतलेला सुद्धा चालेल. तसं केल्याने सुद्धा उग्रपणा आणि तुरटपणा त्याचा कमी होतो. ही बघा, ही आता याला चांगली उकळी आली आहे आणि आता मी ही गॅस बंद करणार आहे आणि चाळणीत टाकून सगळं त्याचं पाणी काढून घेणार आहे. गाळून झाल्यावर हे पाणी जे निघालं आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, कारण ह्याच्यातच सगळा हा तुरटपणा निघून जातो, म्हणून ते आपल्याला वापरायचं नाही आहे. भाजीच्या फोडणीसाठी इथे मी कढई तापत ठेवली आहे आणि आपण त्याच्यात आता तेल घालूया.
तेल तापल्यावर आपल्याला त्याच्यात मोहरी, जिरं, हिंग आणि हळद घालायचं आहे. मोहरी, जिरं, हिंग आणि हळद. आता आपण त्यावर घालूया ही ठेचलेली लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या. पण मी ह्या उभ्या चिरलेत कारण भाजी पण हिरवी आहे म्हणून. त्या मिरच्यांना चीर देऊन घ्यायची, म्हणजे तेलात टाकल्यावर त्या फुटत नाही. मिरची आणि लसूण परतून झालं, थोडंसं परतून झालं की आपण त्याच्यावर कांदा घालूया. आता घालूया आपण हा कांदा. कांदा बऱ्यापैकी जरा घालावा, कारण काय ही भाजी म्हणजे चांगली होते. कांदा हा आता आपण परतून घेऊया आणि नंतर आपल्याला त्याच्यात ती भाजी घालायची, कारण भाजी आपण ती उकळवूनच घेतली की नाही. आता आपण कांदा पण थोडा शिजवून घेऊया. आता आपण त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूया. हिरवी मिरची आपण घातलीच आहे, पण लाल तिखट घातल्याने सुद्धा त्याची चव चांगली लागते. आता कांदा हा आपला परतून झाला आहे चांगला. आता आपण ही पाण्यातली उकळवलेली भाजी काढली आहे ना, ही आता भाजी ह्याच्यामध्ये घालूया. अशी ही भाजी कांद्यामध्ये पूर्ण मिक्स झाल्यावर ही बघा आता ही अशी दिसते. आणि आपण त्याच्यात घालणार आहोत आता मीठ घालूया. आणि मीठ आपापल्या चवीनुसार घालावं आणि साधारणपणे पालेभाज्याला मीठ थोडं कमीच घालावं. मीठ घालून झाल्यावर आपल्याला आता त्यावर घालायचं आहे भरपूर असं ओलं खोबरं.
बघा, ओल्या खोबऱ्यामुळे पण किती भाजी सुंदर दिसतेय. आता सगळे जिन्नस घालून झालेत आपले आणि ढवळून पण झाले चांगले. तर आपण आज याच्यावर आता जरा झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून आपल्याला ती छानपैकी शिजवून घ्यायची. आता दोन मिनिटांनी झाकण काढते मी आणि पुन्हा एकदा ढवळून घेते. आता असं दोन तीन वेळा आपण झाकण ठेवून शिजवली की नाही, आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ टाकळ्याच्या भाजीचा? आवडला असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.